झाले, 5 दिवस झाले, अवघड पाण्यावर दिवस काढते. सुकलेला चेहरा पाहिला माझ्या मुक्ताबाईचा. ज्ञानोबाराय कुटियामध्ये गेले, एक फडकं घेतलं, फडकं घेऊन आळंदीमध्ये मधुकरी मागण्यासाठी आले. अरे नका का माझ्या निवृत्ती दादाला खायला भेटे ना, नका का माझ्या काकाला खायला भेटे ना, नका का मला खायला भेटे ना. 5 दिवस झाले, 5 वर्षाची मुक्ताबाई आहे, ती उपासी आहे. झोळी हातात घेतली, आळंदीमध्ये मधुकरी मागण्यासाठी गेले. गेल्याच्या नंतर प्रत्येक घरामध्ये माझ्या ज्ञानोबाराने जावं, आई मधुकरी म्हणून हाक मारावी. ज्ञानोबाराला पाहिलं ना तर त्या ब्राह्मण लोकांनी घर बंद करावे, दार बंद करावं. एक नाही, दोन नाही, तिसऱ्या चौथ्या घरी जावं. ज्ञानोबाराय पाचव्या सहाव्या घरी गेले. त्या मातीचा गैहर निर्माण झाला. ज्ञानोबारायाचा चेहरा पाहिला, कुरुळे कुरुळे केस आहेत, गोरे गोरे गाल आहेत, तेज पुंज असणारी मूर्ती ज्ञानोबारायाची पाहिली. गहिवराला ना घरात गेले, कोरडा सिधा होता, पीठ घेतलं माझ्या ज्ञानोबारायाच्या झोळीमध्ये टाकलं गड्या. आता ज्ञानोबाराय खुश झाले. नका का माझ्या काकाला भेटे ना, नका का मला भेटे ना. 5 दिवसाची 5 वर्षाची मुक्ताबाई आहे, तिचं पोट भागेल म्हणून ते झोळीत पीठ घेतलं. आणि आता जो घाट बांधलाय त्या घाटाच्या दिशेने येत असताना ज्ञानोबारायाच्या समोर एक विसोबा नावाचा ब्राह्मण बसलेला होता. का रे ज्ञाना, कुठं गेला होता? काका आळंदीमध्ये भिक्षा मागण्यासाठी गेलो होतो. काका तुम्हाला सांगितलं होतं इंद्रायणीमध्ये स्नान करायचं नाही, गावामध्ये भिक्षा मागायची ना, तुम्ही आलात कशाला? ज्ञानोबाराय हात जोडून उभे राहतात. विसोबा काकांना त्या ज्ञानोबारायाच्या हातात झोळी घ्यावी. ऐका, ज्ञानोबारायाच्या हातातली झोळी ज्ञानोबाराय विसोबा काकाने घ्यावी आणि जे पीठ मिळालेलं आहे ते पीठ पाठी मिक्स करावं. एवढ्यावर काका नाही थांबला. जे पीठ होतं पायातले पूर्ण माती मिक्स केलंय गड्या. काका मला भूक लागली नाही काका, माझ्या काकासाठी नाही तर 5 वर्षाची 5 दिवस झाले काका, एकुलती एक माझी मुक्ता आहे, तिला भूक लागली म्हणून ज्ञानोबाराय घ्या हो काका. तो काका ऐकत नाही, पायानं ते पीठ माती मिक्स करतो गड्या काका.
आणि ज्ञानोबारायाच्या छातीमध्ये लात मारतोय. ओक्सा बोक्षी ज्ञानोबाराय जमिनीवर पडतात. आजूबाजूला खेळणारी मंडळीला मुलं होती, अरे हाणारे या ज्ञानाला, म्हणून त्यांनी चिखलाने ज्ञानोबारायाला मारावं. ज्ञानोबा ओक्सा बोक्षी रडतात. रडत असताना सिद्धपीठामध्ये जात असताना देवाशी भांडतात, देवा अरे असं आम्ही केलं तरी काय की जगाने आम्हाला मधुकरी मागू द्यावी नाही, कोरडा सुद्धा खाऊ देऊ नये, असं काय पाप केलंय? अरे आमच्या मायबापांना आमची मुंज व्हावी, आम्हाला जगाने आपलं करून घ्यावं, याच्यासाठी दादा आम्हाला उत्पन्न केलं का? आमचा त्रास थांबावा, आम्हाला जगाने मान्य करावं, आमच्या मुंज व्हाव्यात, याच्यासाठी आमच्या मायबापानं प्राण त्याग केलाय. अपराध काय झाला? ज्ञानोबाराय काठी लावतात.